सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. आपलं वय हे आपल्या शरीरावर अनेक अंगानं परिणाम करत असतं. वाढत्या वयानुसार आरोग्याच्या अनेक अडचणी आणि बारीक सारीक कुरबुरी देखील वाढत असतात. पण असं असताना सुद्धा काही अशा सवयी आणि गोष्टी आहेत ज्या करून तुम्ही आयुष्याच्या उतार वयात देखील अगदी आनंदी, समाधानी आणि निरोगी आयुष्य जगू शकता. हा व्हिडिओ त्यासाठीच आहे. उतार वयात आपल्याकडे वेळ असतो, त्यामुळे जरूर काही सवयी जाणून बुजून लावून घ्यायला हव्यात ज्या की आपल्याला आनंदी, समाधानी आणि निरोगी राहण्यासाठी मदत करतील. हा व्हिडिओ बघण्यासाठी नाही तर तो शांत चित्ताने ऐकण्यासाठी आहे. त्यामुळे मन लावून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, परंतु एक छोटासा लाईक व्हिडिओ आवडल्यास नक्की द्या. यासाठी सुरुवात सकाळपासूनच करूया ना, कारण आपण ढोबळ मानाने असं म्हणतोच ना की ज्या गोष्टीची सुरुवात चांगली तिचा शेवट देखील चांगला. आणि इंग्रजीमध्ये सुद्धा अशाच आशयाची एक म्हण आहे, ती म्हणजे "Well begun is half done." म्हणून सकाळी लवकर उठून अत्यंत शांत, निरामय, भारावलेल्या आणि ऊर्जावान वातावरणामध्ये फिरणे, त्यासोबतच निवांत ठिकाणी बसून प्राणायाम करणे, मेडिटेशन करणे, ही एकच सवय तुम्हाला कितीतरी प्रकारचे अनंत शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचे फायदे देईल यात शंका नाही. कारण प्रत्येकच सकाळ हे निसर्गाचं अत्यंत मोहक, सुंदर आणि मधुर संगीत असतं. सकाळी निसर्गरम्य वातावरणात फिरणे ही एक पर्वणीच असते. अशा वातावरणात पशुपक्ष्यांची विलक्षण सुंदर किलबिल ऐकणे, त्यासोबतच स्वतःच्या अंतर्मनाशी आश्वासक आणि मोकळा संवाद करणे म्हणजे आनंदाच्या लहरीच निर्माण करण्यासारखं असतं. त्यामुळे ही एकच सवय तुम्हाला निरोगी, समाधानी आणि दिवसभर अगदी फ्रेश ठेवेल. दुसरी सवय म्हणजे आयुर्वेदामध्ये एक म्हण आहे, ती म्हणजे अति सर्वथा वर्जयते. या ओवीप्रमाणे जे जे काही अति करत असाल ते टाळणे, ज्यामध्ये अति ताण पडेल असे काम टाळणे, अति झोप टाळणे, अति जागरण, अति बोलणे टाळणे, तसेच अति प्रवास देखील टाळणे. तिसरी सवय आहे ती म्हणजे महत्त्वाची सवय आहारासंबंधी. जैसा अन्न वैसा मन या युक्तीप्रमाणे शक्यतो या वयात आपण सात्विक आहारालाच प्राधान्य द्यायला हवे, कारण आपण जसं खातो तसं नकळतच आपलं शरीर आणि मन बनत असतं. अति तिखट, मसालेदार, खारट, तेलकट, अति गोड असे पदार्थ, तसेच मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड अशा गोष्टी शक्यतो खूपच कमी खाव्यात किंवा शक्यतो टाळाव्यात.
जास्तीत जास्त फळांचा, पालेभाज्यांचा वापर करावा. जास्त प्रक्रिया न केलेले अन्न, कडधान्य, दूध या गोष्टीचा आहारात समावेश करावा. रात्रीच्या वेळी कटाक्षाने हलका आहार घ्यावा. रात्रीचे जेवण लवकर, शक्यतो 7च्या आतच करावे. जेवणानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर साधारण 2-3 तासानंतर झोपायला जावं. मधल्या काळामध्ये जेवल्यानंतर थोडंसं फिरावं, गप्पा गोष्टी कराव्या, लहान लेकरांसोबत मोकळा संवाद करावा, त्यांच्यासोबत वेळ घालवावा, पुस्तक वाचावं. तसेच मोबाईल, TV, laptop अशा इलेक्ट्रॉनिक साधनापासून झोपण्याच्या 1 ते 2 तास अगोदर अगदी दूर राहावं. रात्री चांगली झोप येण्यासाठी किंवा लवकर झोप येण्यासाठी आपल्या तळपायाला तेलाने थोडीशी मसाज केली तर उत्तमच. चौथी महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे आपल्यातला आळस आपण सोडून द्यावा. असं म्हणतात ना की शरीर जितना घूमता रहे उतना अच्छा और मन जितना शांत रहे उतना अच्छा. या युक्तीप्रमाणे शरीराला नेहमी फिरतं ठेवावं, चांगली पुस्तकं वाचावी, आपल्या समवयस्क तसेच इतर वयाच्या मित्रांसोबतही नेहमी भेटगाठ असू द्यावी, गप्पा गोष्टींनी खळखळून हसत खेळत मन सकारात्मक ठेवावं, जेणेकरून चिडचिड आपोआपच कमी होईल आणि शरीरातल्या वेगवेगळ्या हार्मोन्सचं जे संतुलन आहे ते उत्तम राहील. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही आघाड्यावर तुम्ही मजबूत आणि तंदुरुस्त राहाल. चेहऱ्यावर आणि शरीरावर येणाऱ्या सुरकुत्या असेल, सतत दुखणारी कंबर, पाठ, गुडघे, अधूनमधून होणारे विस्मरण असेल, अशा गोष्टी या फार गंभीर न घेता, त्यांचा बाऊ न करता ते निसर्ग नियमाने वाढलेल्या वयानुसार होत आहे हे लक्षात घ्यावं आणि जास्तच जर वाटत असेल तरच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शक्यतो आपली सहनशक्ती, त्रास सहन करण्याची क्षमता आणि संयम आणखी थोडासा कणखर करावा. बदलणाऱ्या वातावरणानुसार, ऋतूनुसार आपल्या जगण्या वागण्यात आणि खाण्यापिण्यात योग्य ते सकारात्मक बदल करणे देखील तितकंच गरजेचं आहे. शेवटी अडचणींचा आणि शारीरिक कुरबुरींचा पाढा वाचत बसण्यापेक्षा आयुष्याचा सोहळा करायला माणसानं शिकलं पाहिजे. आपलं जगणं हे आपल्याच हातात असतं. ते कसं जगायचं हे आपण ठरवायचं. कण्हत कण्हत की गाणं म्हणत, रडत पडत की हसत हसत. तुम्हा सर्वांना उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.